आधुनिक शेतीमधील आव्हाने. हा व्हिडिओ जर आपणास आवडला किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. शेती ही आपल्या अर्थव्यवस्थेचा आधारस्तंभ आहे. पारंपरिक शेतीचे रूप बदलून आता आधुनिक शेतीचा जमाना आला आहे. पण आधुनिक शेती देखील अनेक आव्हानांना सामोरे जात आहे. यात हवामान बदल, मातीचा ऱ्हास आणि पाण्याची टंचाई ही प्रमुख आव्हाने आहेत. या आधारित आधुनिक शेतीवर होणाऱ्या परिणामांची पुढील प्रमाणे आपण माहिती घेणार आहोत. हवामान बदलाचे परिणाम संपूर्ण जगभर दिसून येत आहेत आणि त्याचे सर्वात मोठे परिणाम शेतीवर होत आहेत. अनियमित पाऊस, Ati vrushti, दुष्काळ आणि उष्णतेच्या लाटा या सर्वांचा शेतीवर नकारात्मक परिणाम होत आहे. अनियमित पाऊस. पारंपरिक पद्धतीच्या आधारावर शेती करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अनियमित पावसाचा मोठा फटका बसतो. काही वेळेस अपेक्षित पाऊस न पडल्यामुळे पीक हानी होते, तर काही वेळेस अति पाऊस पडल्यामुळे पिके पाण्यातही बुडतात. तापमानातील बदल. तापमान वाढल्यामुळे अनेक पिकांचे उत्पादन कमी होते आणि उष्णतेमुळे मातीतील आर्द्रता कमी होते आणि त्यामुळे पिकांची वाढ मंदावते. काही वेळेस तर तापमानामुळे पिके पूर्णपणेही नष्ट होतात. जैविक विविधतेला धोका. हवामान बदलामुळे कीटकांच्या व विषाणूंच्या प्रकारात बदल होतो आहे. हे कीटक व विषाणू नवीन आजार आणि कीड पसरवत आहेत, ज्यामुळे पिकांचे नुकसान होते. मातीचा ऱ्हास. माती ही शेतीचा मूलभूत घटक आहे आणि मातीच्या ऱ्हासामुळे शेतीला मोठ्या प्रमाणात हानी होते आहे. मातीचा ऱ्हास म्हणजे मातीची नैसर्गिक उर्वरता कमी होणे. जमिनीची धूप.
जल व वायू यांच्या प्रभावामुळे जमिनीतील वरच्या उर्वरक स्तरांचा वाहून जाणे ही एक मोठी समस्या आहे. यामुळे जमिनीची उर्वरता कमी होते आणि उत्पादन घटते. अत्याधिक रासायनिकाचा वापर. रासायनिक खतांचा आणि कीटकनाशकांचा जास्त प्रमाणात वापर केल्यामुळे मातीतील जैविक तत्वे कमी होतात. याचा परिणाम मातीच्या संरचनेवर होतो आणि तिची क्षमता कमी होते. एकसारख्या पिकांची लागवड. एका जमिनीवर सतत एकच प्रकारचे पीक घेतल्यामुळे मातीतील पोषक तत्वे कमी होतात, ज्यामुळे मातीचा ऱ्हास होतो. पाण्याची टंचाई. पाणी हे शेतीसाठी अत्यंत आवश्यक घटक आहे, पण पाण्याच्या टंचाईमुळे शेतकऱ्यांना अनेक समस्यांमुळे सामोरे जावे लागते. भूजल पातळी घटणे. अति पाणी उपसामुळे भूजल पातळी मोठ्या प्रमाणात खाली जाते आहे. त्यामुळे पाण्याच्या उपलब्धतेत घट होते, ज्यामुळे शेतकऱ्यांना पिकांना पुरेसे पाणी पुरवठा करता येत नाही. विविधतेचा अभाव. पाण्याची टंचाई असल्यामुळे काही शेतकरी जास्त पाण्याची गरज असलेल्या पिकांची लागवड टाळतात. याचा परिणाम म्हणून पिकांच्या विविधतेत घट होते. सिंचनाच्या अभावी पद्धती. अनेक विभागात पुरेशा सिंचनाच्या सुविधा नसल्याने पाण्याचा अपव्यय होते, ज्यामुळे पिके प्रभावित होतात. आधुनिक शेतीच्या वाटचालीमध्ये हवामान बदल, मातीचा ऱ्हास आणि पाण्याची टंचाई हे तीन मोठी आव्हाने आहेत. या आव्हानांचा सामना करण्यासाठी शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, नैसर्गिक साधनसंपत्तीचा योग्य वापर आणि सतत शिक्षणाची आवश्यकता आहे. यासाठी सरकारने देखील शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवाव्यात, जेणेकरून हे आव्हान कमी होऊ शकतील आणि शेतीतील नवीन क्रांती होऊ शकते.